मालवण तालुक्यात पेंडूर गावचे माजी सरपंच तथा कट्टा येथील वराडकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय नाईक यांचं आज पहाटेच्या सुमाराला हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं राहत्या घरी निधन झालं. ते चोपन्न वर्षांचे होते. शिक्षण क्षेत्रासह राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात ते कार्यरत होते. भारतीय जनता पार्टीचे सक्रिय पदाधिकारी म्हणून त्यांचा वावर होता. कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व तसंच उपक्रमशील मुख्याध्यापक अशी ओळख असलेल्या संजय नाईक सरांच्या अकाली निधनामुळे कट्टा पंचक्रोशीसह संपूर्ण शिक्षण क्षेत्राला धक्का बसलाय. त्यांच्या आकस्मिक निधनामुळे तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. मुख्याध्यापक संजय नाईक हे माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांचे कट्टर कार्यकर्ते होते. पेंडूर गावचे सरपंच पद देखील त्यांनी भूषवलं होतं. कट्टा इथल्या वराडकर हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून सेवेत असलेल्या प्राध्यापक नाईक यांनी अलीकडे हायस्कूलच्या मुख्याध्यापक पदाची धुरा सांभाळली होती. उपक्रमशील मुख्याध्यापक म्हणून अल्पावधीतच त्यांनी ओळख निर्माण केली होती. वेगवेगळे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागण्यासाठी त्यांनी विशेष उपक्रम राबवले. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात देखील त्यांनी भरीव असं काम केल्यानं त्यांना मानणारा मोठा वर्ग परिसरात होता. रविवारी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमाराला हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं त्यांचं राहत्या घरी निधन झालं. कट्टा पंचक्रोशी भंडारी समाज संघाचे ते सदस्य होते. त्यांच्या निधनानं शिक्षण क्षेत्रासह संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरली आहे.
आज सकाळी कट्टा पंचक्रोशीला हादरवून सोडणारी एक दुःखद घटना घडली. वराडकर हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आणि आमचे आवडते sir S S Naik sir यांचे आज आकस्मिक दुःखद निधन झाले. नाईक सर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांचे व्यक्तिमत्व हे बहुआयामी होते. हजारोंच्या संख्येला ते मंत्रमुग्ध करून टाकत. एवढे जबरदस्त प्रभुत्व त्यांचं भाषेवर होतं. सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्रातही त्यांचे योगदान भरपूर होते. राजकारणही राजकारणातही त्यांनी भरीव अशी कामगिरी केली होती. कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांची उपस्थिती ही उत्साह वाढवणारी असायची. एकदा माईक हातात घेतला की हजारोंच्या संख्येला ते मोहित करून टाकत. वराडकर हायस्कूलचं मुख्याध्यापक पद स्वीकारल्यानंतर शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवले गेले. अनेक स्पर्धांमध्ये, अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये, अनेक ठिकाणी शाळेचा नावलौकिक उंचावण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यात यशही मिळवले.
शाळेचा शतक महोत्सव दोन हजार सव्वीस साली होणार आहे, यासाठी माजी विद्यार्थ्यांना सामावून घेऊन दोन हजार सव्वीसचा शतक महोत्सव आपण राज्यात आपल्या गावाचं, आपल्या शाळेचं नाव व्हावं अशी त्यांची इच्छा होती. त्यासाठी नेहमी ते प्रयत्न करत असत, माजी विद्यार्थ्यांना सामावून घेत असत. सर्वांशी सलोख्याचे संबंध असलेले नाईक सर हे एक वेगळं आदर्श व्यक्तिमत्व होतं. आभाळमाया ग्रुप आणि वराडकर हायस्कूल माजी विद्यार्थी संघाच्या वतीने मी त्यांना आदरांजली व्यक्त करतो.
पेंडूर गावच्या विकासात्मक कामात त्यांनी मोलाचं योगदान दिलं. ते स्वतः पेंडूर गावचे सरपंच होते, तर त्यांच्या पत्नी श्रीमती श्रावणी नाईक यांनी जिल्हा परिषदेत महिला आणि बालकल्याण सभापती पद भूषवलं आहे. भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी संजय नाईक सरांच्या अकाली निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. संजय नाईक सर यांचं निधन दुर्दैवी आणि मनाला चटका लावून जाणारी दुःखद घटना असल्याची भावना निलेश राणे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून व्यक्त केली आहे. त्यांच्या कुटुंबावर कोसळलेल्या या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत, असं निलेश राणे यांनी म्हटलंय. संजय नाईक यांच्या पार्थिवावर सोमवारी दुपारी अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, काका, तीन भाऊ, वहिनी, पुतणे, पुतणी असा मोठा परिवार आहे. कुटुंबवत्सल स्वभावाच्या नाईक सरांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबाला फार मोठा धक्का बसला असून या दुःखातून सावरण्याची शक्ती त्यांना लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.